छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे काही उच्च पदस्थ अधिकारी 8 ते 10 दिवस कार्यालयात येत नाहीत, त्यामुळे नागरिकांना बराच त्रास सहन करावा लागतो. मनपा प्रशासक जी श्रीकांत यांनी विभाग प्रमुखांना रोज सायंकाळी 4 ते 5 या वेळेत कार्यालयात बसून नागरिकांच्या तक्रारी, नागरी समस्यांचे निराकरण करण्याचे आदेश दिले आहे.
मनपा मुख्यालयातील कोणते विभाग कुठे आहेत याचे माहितीफलक लावण्याचे निर्देशही त्यांनी दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शासकीय कार्यालये, महापालिकांत 7 कलमी कार्यक्रम राबविण्याचे आदेश दिले. त्यानुसार प्रशासक जी. श्रीकांत यांनी विभागप्रमुखांची बैठक घेतली. महापालिकेची वेबसाईट अद्ययावत करून 30 दिवसांत प्रत्येक विभागाची माहिती उपलब्ध करून द्यावी. महापालिकेच्या दोन्ही इमारतींचे फायर ऑडिट त्वरित करावे. इमारतींमधील भिंतींवर लावण्यात आलेले आग विझवण्याचे सिलेंडर, विद्युत फिटिंगची तपासणी करून घ्यावी. भाषा सोप्या भाषेत असावी. माहिती अधिकाराच्या अर्जाचा निपटारा करावा. जनमाहिती अधिकारी, अपिलीय अधिकारी यांची कार्यशाळा घ्यावी. मनपात सध्या पदाधिकारी नसल्यामुळे वेबसाईटवर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री यांचे फोटो टाकावे. नागरिकांना पिण्याच्या पाण्याची व बसण्याची व्यवस्था करावी, अशा सूचना दिल्या. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.